अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम आपणा सर्वांना क्षमस्व, ते यासाठी की मी शालेय पोषण आहार एम डी एम ॲप संदर्भात याआधी जो व्हिडिओ टाकला होता, एम डी एम ॲप पुन्हा सुरू करूया, तर तो व्हिडिओ मी बनवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा माझ्या शाळेची माहिती भरली तेव्हा पुन्हा तोच इश्यू सुरू झालेला आहे. तर नेमकं या एम डी एम ॲपला काय झालेलं आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की आपल्याला एक स्क्रीन अशी दिसली होती. या पद्धतीने आपल्याला पॉपअप विंडो आली होती इन्स्टॉल झाल्यानंतर, अपडेट केल्यानंतर, की this app was built for an older version. म्हणजे हे जे ॲप आहे ए पी के ॲप, हे ओल्डर व्हर्जनमधलं आहे ऑफ अँड्रॉइड. अँड्रॉइड संदर्भामध्ये आपण ऑपरेटिव्ह सिस्टीम हे आपली अँड्रॉइड आहे. It might not work properly, ते आता व्यवस्थित काम करत नाही. And doesn't include the latest security and privacy protection. आणि त्या ॲपने कुठल्याही प्रकारच्या ज्या आहेत त्या सेक्युरिटीच्या लेटेस्ट सेक्युरिटीमध्ये त्याच्यामध्ये डेव्हलप केलेल्या नाही आहेत. Check for an update or contact the apps developers. त्यांनी आपल्याला अपडेट करायला सांगितलं की ॲप किंवा त्या ज्यांनी कोणी ॲप बनवला आहे त्यांच्याशी संपर्क साधायला सांगितलेला आहे. ॲप जरी आपण डाउनलोड केलं किंवा आता मग बघूयात, आता बघूयात आपण हे ॲप अपडेट किंवा डाउनलोड केलं होतं आहे का किंवा नाही. तर म्हणजे काय झालेलं आहे, ए पी के फाईल्सने बरेचसे फ्रॉड झालेले आहेत. आपल्या आपण जाणतच आहात की एस बी आयची ए पी के फाईल्स किंवा किसानच्या नावे ए पी के फाईल्स येऊन आपले फोन हँग झालेले आहेत. तर ते होऊ नये म्हणून आपल्या अँड्रॉइड सिस्टीमने आपल्या हँडसेटमध्ये ती व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळे हे ए पी के फाईल्स आपली एम डी एमची डाउनलोड होत नाही, कारण ते प्ले स्टोअरवरती उपलब्ध नाही. जर अँड्रॉइड सिस्टीम ही नवीन असेल तर त्या हँडसेटमध्ये हे ॲप चालणार नाही. ज्यांच्याकडे जुने हँडसेट आहेत त्यांच्यामध्ये हे ॲप चालू शकते, पण त्यातही जर त्यांनी सॉफ्टवेअर अपडेट केलं असेल तर मात्र हे ॲप इन्स्टॉलसुद्धा होणार नाही आणि ॲप चालणारसुद्धा नाही. बघा, आपण एम डी एमच्या या पोर्टलवरती आल्यानंतर इथं आपल्याला दोन पद्धती त्यांनी दिलेल्या आहेत की S M S user manual, ते एस एम एस कसा पाठवायचा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. सध्या आपण बघूयात की download M D M app इथं आपल्याला दिलेलं आहे डाउनलोड करण्यासाठी. याला जर आपण क्लिक केलं तर इथं आपल्याला सांगतंय ती पॉपअप विंडो आलेली आहे की please uninstall the previous version if exist before installing this new version of M D M app. याला आपण ओके करूयात. इथे ओके केल्यानंतर इथे पॉपअप येईल, त्याला आपल्याला ऑलवेज शो करायचं आहे वरती. ते ऑलवेज शो केल्यानंतर इथे ती फाईल डाउनलोड होत आहे वरती बघा, इथे ओपन येते, त्याला आपण क्लिक करूयात. इथे ओपन केल्यानंतर आपल्याला पुन्हा विचारतं आहे की इन्स्टॉल करायचं आहे का. इन्स्टॉल आपल्याला क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं आपल्याला दिसतंय की app not installed as app isn't compatible with your phone. म्हणजे आपल्या फोनमध्ये जे अँड्रॉइड सिस्टीम आहे ती या ॲपला सपोर्ट आता करत नाही, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचे अपडेट या ॲपमध्ये आलेले नाहीत. तर बघूया आता काय प्रॉब्लेम आहे. आपल्या इंटरनल स्टोअरवरती आल्यावरती फाईल मॅनेजरमध्ये आपल्या आल्यावरती आपल्याला इथे ए पी के फाईल दिसते बघा, याला क्लिक करूयात. हे बघा, इथे हे not install म्हणजे डाउनलोड झालेलं आहे. M D M app A P K file दिसते, तीन पॉईंट एक एम बीची आहे आणि व्हर्जन बघा इथे वन पॉईंट झिरो. म्हणजे जेव्हा केव्हा हे ॲप बनवलेलं आहे तेव्हापासून यामध्ये कुठल्याही प्रकारचा अपडेट किंवा बदल या ॲपमध्ये झालेल्या नसल्या कारणाने हे ॲप आता आउट ऑफ डेट झालेलं आहे. जेव्हा केव्हा ह्या ॲपमध्ये काही अँड्रॉइडच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्यानुसार हे ॲप ज्यावेळेस अपडेट केलं जाईल आणि वरिष्ठ कार्यालयाकडून जेव्हा पूर्ण राज्यभर तो मेसेज येईल की आता हे ॲप अपडेट झालेलं आहे आणि आपण डाउनलोड करावं, त्याच वेळेस आपण हे ॲप डाउनलोड करावं. तोपर्यंत कुणीही हे ॲप डाउनलोड करू नये किंवा अपडेट करू नये किंवा आणखीन काही प्रयत्न करू नये. आपल्या साईडवरतून आपण हे माहिती एम डी एमची दैनंदिनी आपल्याला भरणं हे सोपं जाणार आहे. पण ते भरताना आपल्याला एक अडचण येते, ती अडचण काय आहे ते पाहूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.